ए दिदल्या, दिदुआ, ए दिदुआ, दिदेव, काय करावं यार? हो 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 हो. काय केलं तू? दादा झोपलाय का नाही आता? तुला काय झालं झोपायला? हं? बसा गं, चल. दादा झोपलाय ना? काय पाहिजे? झोपते का तू? झोपत कशी खाली आली तू? हं? झोप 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 आता, झोप. नको त्याच्यावर बसायला, नको मला. बस मसनीवर दररोज बसतोय म्हणतोय. झोप दीदी पे जाऊ, पप्पा पशी न ग मसनीवर बसायला. कुठं बसते मग तू? जहारवर बसते का? बसते का जहार पशी बसते का? मला साडी पिको फॉल करायची आहे, पिको फॉल करायची साडी. तिथं नग, वर नको, इथं खाली बसते का? इथं खाली बसते का? हं? खाली बसते, खाली बसते, खाली बसते. लय खूप झालंय बाय, लय खूप झालंय माझं. ह्याच्यावर बसायचा. बस माझ्यापाशी, चला. मी हो, इथं मी साडीला बस, साडी फॉल लावते. हाय मी इथं, मी आहे की नाही? तुला खडू देऊ का? खडू. अरे देव, रडायच नाही मग हे होतं, रडायच नाही. मी ह्याला इथंच आहे का ना आपली साडी फॉल लावते इथं. हं बघू, आपली कातल हाय. हं रडायच नाही. झालं की साडी हे बाय. बस आपल्या खडू नको. थांब थांब, उद्या साडीला फॉल लावायचा आपण. थांब. मस्त नाही बसवता येत नाही बाया, बसवता येत नाही माझ्या बाबूला. धर तुला बाबूला देऊ काय पाहिजे तुला? हं. घ्या. ठोका ठोक. इथं टाकून देते ती का बाया? एवढं एवढं साडीला फॉल लावला की मग तुला मसनी बसवते मी. असं अहो शुभा बसवा येते बाया, साडीला लावताना बसवा येत नाही माझ्या आईला. थांब की, तुला इथं बसायचं, इथं बसायचं. झालं की झालं की, थांब. हं. बघा हे कशी कालवा करते ती. गपचूप बस. हं. गप बसायचं. धर हात हातात धर.
इथं ठेवू का? अयो मांजर आले ग बाई, म्याव म्हणते म्याव म्याव करते म्याव. मसनीवर बसवा म्हणते, कसं फॉल लावायचं मसनीवर बसवू? हा दररोज ब्लाऊज शिवताना मसनीवर बसतोय म्हणून आता बी बसव म्हणतोय मसनीवर, म्हणून रडायला लागलाय. हा पण साडीला फॉल लावता बन बसवता येत नाही. झालं फॉल लावले मग माझ्या बाबूला बसवते मसनीवर. हा छान आहे बाबू. रडायचं नाही मग थांब. म्हणे मावा आले ग, म्हणे मावा बस बाया मसनीवर बसायचं म्हणतोय. आली का म्हणे मावा, आली का, आली? मसनी बसून बसायचं नाही मग. हा मग नाही येत नाही, येत नाही. म्हणे मग ये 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 बाई ये तुझे सारखंच मसनी बसू म्हणायला लागले. ये बाई ये बाई ओके सारखं मसनी बसू म्हणायला लागले. काय करावं आम्ही आता, काय करावं आम्ही आता? येऊ नको, येऊ नको म्हणा, येऊ नको, येऊ नको, येऊ नको हा म्हणे मावा, येऊ नको. आमचा नाही बसत मसनीवर, खाली बसतय मसनीवर नग म्हणतय, मसनी बसत म्हणतय. अयो झोप झाले फॉल लावले की मग माझ्या बाबूला भीती. हा मग मसनीवर बसवायचं माझ्या बाबूला. हं.
आज झोप कशी नाही तुला? किती वाजले ते दादा? किती वाजले ते? तुला झोप कशी नाही तुला आज? हा, झोप काही नाही तुला? किती वेळ तुला झोपवण्यात टायमिंग गेलाय माझा. हं, तरी तू झोपला नाहीस. ना ना बाबा ना. झालं. अयो अयो. दादा झोपला का ना आपला? कसं करावं? बाय, कोण आले? झालं की? झालं. हो, या म्हणा लाईव्हवर या, फटाफट लाईक करा. हो. डबल झालं झालं. माझ्या बाबाला बसवायचं आता मसण्यावर. हम्म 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 हम्म. काय म्हणतोय तू? खाऊन ये हा, खाऊन ये. खुलू खाऊन ये हा. खडू खायचा नसतो हा. शाना आमचा बाबू. ए रे.
गेले. हाय की मी दुसरी साडी आणते, दुसरी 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 दुसरी. हाय की ही साडी आणते. ग बसाय दादा बघ, तू झोपत बी नाही, उगं रडत बसतोय उगं. काय म्हणून रडतोय सारखं तू उगाचच? येडा फांड्या, येडा फांड्या आहे का तू? आहे का तू? कसं करावं? हम्म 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 हम्म. कोण आहे म्हणतय? कोण आहे? अरे बाळा, आले बाला. तिला इच्छी वाटते ना. थांब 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 थांब. आले बाला, बाला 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 बाला, ये रे बाळा. आमच्या बाळाला मारतय कोण? आमचं बाळ लय लय गुणी, बाळाला आमच्या मारलंय कोणी? बाळ आमचं, बाळ आमचं, बाळ आमचं, हो हो म्हणतय बाल आमचं लय लय गुणी. तसं करू नी बाळा, तसं करू सर, सोड सोड. काय झालं? काय करत सर दादा, उग गपची बसतो. सर माग. गप र. ऐकतच नाही म्हणजे तू. चक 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 चक. गबस. कोण आहे? चक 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 चक. गबस रे बाळा. कसं कर, सोड सोड सोड, बस कर. तुटला का दोरा? लगेचच तुटला दोरा. कोणी तोडलाय दोरा? कोणी तोडला दोरा? कोणी तोडलाय दोरा पोरग्याने ह्या? अरे बापले, अरे बापले, अरे बापले. बाद झाले, जाऊ दे का?